विंचूरला भर दिवसा कांदा व्यापाऱ्याला लुटले, 6 लाख रुपये लंपास. विंचूर 1 तारखेला भर दिवसात कांदा व्यापाऱ्याला अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना येथील प्रभू श्रीराम चौकात पोलीस चौकीच्या समोर घडली. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. येथील उपबाजार आवारातील कांदा व्यापारी सचिन परदेशी हे आज दुपारी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे अदा करण्यासाठी बँकेतून 6 लाख रुपयाची रोकड घेऊन लासलगावकडून दुचाकीवरून विंचूरच्या दिशेने येत असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी येथील वर्दळीचे ठिकाण असलेले प्रभू श्रीराम चौक तीनपाटी येथे चालू दुचाकीवरून सचिन परदेशी यांच्या हातातली रोख रक्कम असलेली पिशवी हिसकावून घेतली. गेल्या 15 दिवसापूर्वी लग्नासाठी आलेल्या एक महिलेचे 4 तोळे सोन्याची पोत दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी ओरबाडून नेल्याची घटना ताजी असतानाच त्यातच आता भर दुपारी घडलेल्या चोरीच्या घटनेने नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. विंचूर हे मुंबई संभाजीनगर महामार्गावरील वसलेले गाव आहे. येथे असलेल्या उपबाजार आवारामुळे व औद्योगिक वसाहतीमुळे वर्दळ वाढलेली आहे. वाढलेल्या वर्दळीमुळे येथील व्यापार व्यवसायात निश्चितच वृद्धी झाली आहे. मात्र त्याचबरोबर गुन्हेगारी देखील वाढायला लागली आहे. विंचूर गाव हे परिसरातील टवाळखोर व टपोरींचा अड्डा होऊ लागला आहे. पोलीस प्रशासनाने या टवाळखोर व टपोरींचा बंदोबस्त करण्याची नागरिकांकडून करण्यात येत आहे.